आली दिवाणी झाली, 16व्या साली ही साक्षी कामातून गेली. बुवा, मला सांगा, तुम्ही जो हा विषय गायलात, या विषयात साक्षी हा उल्लेख काय म्हणून केलात? बुवा, दुसऱ्या बारीत मला याचं स्पष्टीकरण पाहिजे. आणि या बुवांच्या अशा या बुवा यांच्यासारख्या ह्यांच्या नजराच वाईट असतात, म्हणून आजकाल या आया बहिणींच्या ही वेळ आलेली आहे. Amol Mandavkar रावडल यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. हो हो, नक्कीच खदलवणार, बारी खदलवूनच करणार. हा, बुवाची शाप शाप तासून काढायची, त्याचा दांडू ठेवायचं नाही तर कायच नाही. ये. शाबास. आहा. बुवांचा काय हो, ताल नाही सूर नाही आणि उगाच राहिलाय शक्ती तुरा उभा. काय याचा फायदा आहे? बुवा, तू क्लास लाव आणि घरी तिकडे गाणी बोलत बस, इथं काय तुझं काम नाही. राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला आहे कुणाचं योगदान, अहो आहे कुणाचं योगदान लाल दिव्याच्या गाडीला. चाल सर्वांना माहिती आहे, सर्वांच्या परिचयाची आहे, बरोबर? हा, म्हणून काय म्हणायचंय पहा. हो हो, नक्कीच खदलवणार. तुम्ही काय काळजी करू नका, पैसा वसूल बारी करणार, पैसा वसूल. चांगले बोले. हा, वाडी यांच्याकडून बारी उचलवा. हो, नक्कीच उचलवणार. 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. हो हो, खदलवणार, उचलवणार, खदलार. हो,
पुढे ना तू इथे मस्त दिसेल.
सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते कांड.
नीट ऐका. अहो बुवा, तुम्ही पण ऐका. सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते कांड. मग सांगा कोणी हो फोडीला, अहो सांगा कोणी हो फोडीला, बघ ह्याच हो अंड. आहा वा, अंड बोलायचं अंड. कोणी हो फोडीला, बघ ह्याच हो अंड.
सांगा कोणी हो फोडीला बघायाचं अंड, सांगा कोणी हो फोडीला बघायाचं अंड.
वा, बघा, नदीच्या जलामध्ये मासा अंड घेऊन जातो आणि ते अंड नदीच्या किनारी येतं आणि हा सर्व प्रकार तो बगला पाहत असतो आणि तो बगला त्याच्या चोचीनं अंड फोडून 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 ते अंड फोडतो, बरोबर? वा, सरळ आणि सोपा विषय आहे. म्हणून काय म्हणायचंय बा, अंड घेऊन गेला मासा यमुना जलात,
मासा यमुना जलात, मासा यमुना जलात,
नदी किनारी ते येते असे वाहत पाण्यात.
असे वाहत पाण्यात, असे वाहत पाण्यात.
बगळ्याने प्रकार पाहुणी म्हणे कोणतं हे लचांड. बगळ्याने प्रकार पाहुणी म्हणे कोणतं हे लचांड. सांगा कोणी हो फोडीला, सांगा कोणी हो फोडीला, बघ हो अंड. सांगा कोणी हो फोडीला, बघ हो अंड.
सांगा कोणी हो फोडीला बघायाचं अंड, सांगा कोणी हो फोडीला बघायाचं अंड.
सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते कांड. सारा प्रकार सांगते मी, असं झालंय ते कांड. सांगा कोणी हो फोडीला, बघ हो अंड. सांगा कोणी हो फोडीला, बघ हो अंड.
सांगा कोणी हो फोडीला बघायाचं अंड, सांगा कोणी हो फोडीला बघायाचं अंड.
अहो मग सांगा कोणी हो फोडीला बघ ह्याच होंड. ये. आहा. शक्तीवाले शाहीर मंगेश लाले यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ त्यांचा आभारी आहे. आणि शाहिरांना देखील शाहीर साक्षीचा शाहिरी मानाचा मुजरा. मांडव यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ त्यांचा आभारी आहे. धन्यवाद. श्री सोमजाई स्पोर्ट्स क्लब उभटवाली यांच्याकडून 201 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. नाच मंडळ त्यांचा आभारी आहे. बुवा, जरी माझी मूर्ती लहान असली तरी माझी कीर्ती बुवा महान आहे. बुवापेक्षा मी कितीतरी पटीने चांगलं गाते, बरोबर हो ना? नक्की पक्का? हा बुवा, बघ, रसिक प्रेक्षक देखील म्हणतात की मी तुमच्यापेक्षा कितीतरी पटीनं चांगलं गाते. सर्किट कार्यक्रम यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ यांचा आभारी आहे. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरून एक गीत गाते, लक्ष असू द्या. सह्याद्रीच्या कडे कपारी नाव गाजतंय कुणाचं, सह्याद्रीच्या कडे कपारी अहो नाव गाजतंय कुणाचं, नाव गाजतंय कुणाचं.
माझ्या जाणत्या राजाचं. 1, 2, 3, स्टार्ट. आहा! सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, नाव गाजतंय कुणाचं, नाव गाजतंय कुणाचं, नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं, नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
आहा!
मुघलांच्या लागून पाठी, मुघलांच्या लागून पाठी.
अफजल खानाच्या गेला भेटी, नव्हती अफाट सेना मोठी.
नव्हती अफाट सेना मोठी, नव्हती अफाट सेना मोठी.
हर हर महादेव मुखात नाव, हर हर महादेव मुखात नाव, रान करते जीवाचं, रान करते जीवाचं, नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं, नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
आल्या बहिणीची लाडकी रात, शाहिस्त्याचा उतरवी मात.
शाहिस्त्याचा उतरवी मात, शाहिस्त्याचा उतरवी मात.
नाही कळेना कुणाला रात, भगव्याच्या मनी अधिरात.
भगव्याच्या मनी अधिरात, भगव्याच्या मनी अधिरात.
झालंच नाही कधी कुणाला, झालंच नाही कधी कुणाला, रान काळीज वाघाचं, काळीज वाघाचं, नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
सह्याद्रीच्या कडे कपारी, सह्याद्रीच्या कडे कपारी, नाव गाजतंय कुणाचं, नाव गाजतंय कुणाचं, नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं.
नाव गाजतंय कुणाचं, माझ्या जाणत्या राजाचं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.